नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटले, पाटले किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. थंडीला सुरुवात झाली आहे आणि मार्केटमध्ये ऋषी आवळा मिळतो आणि ऋषी आवळा म्हटलं तर हा बहुगुणी असा वनस्पती आहे आणि सगळ्यांना शरीरासाठी, केसांसाठी असा उपयुक्त अशी ही हे फळ आहे. तर आज त्याच्यापासून आपण खास आवळा कँडी बनवणार आहोत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण हे ऋषी आवळे आहेत ना, हे आपण उकळून घेणार आहोत. त्यासाठी आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर कुकरच्या आपण भांडं घेतलेलं आहे, म्हणजे एक पातेलं घेतले, त्याच्यामध्ये सर्व आवळे आहेत हे आपण टाकून घेतलेले आहेत. आता हे ऋषी आवळे आहेत ना, आपण कुकरमध्ये उकळून घेऊया. उकळून घेण्यासाठी मी एक कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये जाळी घातली आणि त्याच्यानंतर पाणी घातलेलं आहे. आता आपण हा डब्बा आहे ना, हा आपण कुकरमध्ये ठेवून घेऊया. कुकरच्या 2 ते 3 शिट्या आपण घेऊया. कुकरच्या 3 शिट्या झाल्यात आणि कुकर थंड झाल्यानंतर हा आपण आवळ्याचा डब्बा आहे हा बाहेर काढून घेतलेला आहे. आणि आवळा ज्यावेळेस आपण उकडला ना त्यावेळेस बिलकुल ह्याच्यामध्ये पाणी घातला नव्हता, असेच आपण हे आवळे आहेत हे उकडून घेतले होते. आता हा पूर्ण कुकर थंड झाल्यानंतर मी हा डब्बा बाहेर काढून घेतला आणि त्यानंतर आता हे आवळे आहेत, हा आवळ्यातली बी आपल्याला काढून घ्यायची आहेत. म्हणजे पूर्ण हा आवळा आहे हा मोकळा करून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने हा प्रेस केला ना, आता 3 शिट्या झाल्यामुळे काय होतं, आवळा आहे ना तो मस्त असा शिजून रेडी होतो आणि त्याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या मोकळ्या होतात. हे बघा मी तुम्हाला दाखवते. असा प्रेस करायचा उभा, असा प्रेस केल्यावर लगेच ह्या पाकळ्या मोकळ्या होतात, तुम्ही बघू शकता. एकदम सोपी पद्धत आहे, जास्त काही वेळ लागत नाही आपल्याला आणि झटकेपट असा ह्या पाकळ्या मोकळ्या होतात. हे बघा, दुसरा देखील तुम्हाला दाखवते मी. आता अशा पद्धतीने मी बाकी सर्व ज्या आवळ्याच्या पाकळ्या आहेत त्या सर्व अशा मोकळ्या करून घेऊया आणि यातल्या सर्व बिया आहेत ह्या काढून घेऊया. आता ह्या ऋषी आवळा आहे ना, हा मी सर्व मोकळा करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा अशा पद्धतीने सर्व ह्या पाकळ्या मोकळ्या झाल्यात. आता ह्या मी फोडल्यानंतर ह्याच्यामध्ये मी जवळजवळ हा 1 किलो आवळा होता आणि पातेल्याच्या मापाने बघितलं तर मी जो करंडा घेतला होता, आपण कुकरचा जो डब्बा होता तेवढा 1 डब्बा भरून तो आवळा होता. तर आता साखरेचं प्रमाण म्हटलं तर जर का तुम्ही 1 किलो आवळा घेतला असेल तर जवळजवळ तुम्हाला 600 ग्रॅम जवळजवळ साखर घ्यावी लागेल किंवा अर्धा किलो. आता मी पातेल्याच्या मापाने हा आवळा मोजून घेतलेला आहे, तर जवळजवळ तो 1 डबा पूर्ण आवळा होता, त्याच्यासाठी मी अर्धा डबा पूर्ण हा साखर घेतलेली आहे. ही आपण मिक्स करून घेऊया. आता ही साखर आहे ना सर्व आपल्याला व्यवस्थित आवळ्याला मिक्स करून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित लागली पाहिजे.
आवळा कँडी म्हटली तर सगळ्यांना आवडते आणि आवळा म्हटला तर भरपूर असा पौष्टिक आणि औषधी गुणधर्म असलेला असा हा आवळा आहे. ह्याचा बऱ्याच म्हटलं तर ह्याचा सरबतसुद्धा आपण तयार करतो, त्याच्यानंतर रससुद्धा काढला जातो आणि पचनक्रिया व्यवस्थित होण्यासाठी खास हा ऋषी आवळ्याचा उपयोग होतो. आता मी हा सर्व मिक्स करून घेतलेला आहे. आता हा आवळा आहे ना आपल्याला जवळजवळ 24 तासासाठी आपल्याला हा साखरेमध्ये घालून ठेवायचा आहे, म्हणजे आपल्याला मुरून ठेवायचा आहे व्यवस्थित. ह्याला भरपूर असं आपल्याला पाणी सुटणार आहे साखरेला आणि तो पाकामध्ये खूप छान असा मुरला जातो आणि त्यानंतर खूप छान अशी आवळा कँडी रेडी होते. आणि सगळ्यात महत्त्वाची टीप म्हटली तर आपण आता हा झाकण लावून हे 24 तासासाठी आपण हा आवळा आहे ना हा साखरेमध्ये मुरवण्यासाठी ठेवणार आहोत. अधूनमधून ह्या साखरेला पाणी सुटल्यानंतर आपल्याला चमचा फिरवायचा आहे, जेणेकरून ह्याला बुरशी येऊ नये, कारण साखरेच्या पाण्यामध्ये हा पूर्ण आवळा आहे हा बुडला पाहिजे, म्हणजे छानपैकी मुरला जातो, त्यामुळे बुरशी देखील येत नाही आणि टेस्टी बनतो. तर ह्या 24 तासामध्ये जवळजवळ आपल्याला जेव्हा जेव्हा अधूनमधून तुम्हाला चमचा फिरवता येईल तेवढा आपल्याला चमचा फिरवून घ्यायचा आहे. तर आता मी हे झाकण ठेवून बंद करून ठेवते. बघू शकता 3 ते 4 तासामध्येच ह्या साखरेला पाणी सुटलेलं आहे आणि आवळा कसा आपण उकळून घेतलेला असतो त्याच्यामुळे साखरेला कसं बऱ्यापैकी लगेच पाणी सुटतं. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. आता हे पुन्हा आहे ना मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. ह्या साखरेला पाणी सुटल्यामुळे ना व्यवस्थित असं हे आवळ्यामध्ये मुरलं जातं, म्हणून 4-4 तासाने आपण असंच मध्ये चमचा फिरवत राहायचं आहे. आता पुन्हा मी झाकण ठेवून झाकून ठेवते. 24 तास झालेत आणि मी एक अख्खं लिंबू घेतले आहे, त्याचा रस काढून घेतला आहे, तो रस आपण ह्याच्यामध्ये घालूया. त्यामुळे काय होतं तर आवळा कँडी आहे ना ती खूप टेस्टी होते आणि साठवणीसाठी खास उपयोग होतो. आपण हे सर्व लिंबू घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला 24 तासासाठी झाकण लावून हे ठेवून द्यायचं आहे. 2 दिवस झालेले आहेत आणि साखरेमध्ये मस्त असा आवळा मुरलेला आहे. आता आपण हे पाणी आहे ना हे सर्व काढून घ्यायचं आहे. त्यासाठी मी एक चाळणी घेतली आहे आणि चाळणीमध्ये ह्या सर्व आपण कापी आहेत ह्या काढून घेऊया, म्हणजे पूर्ण कोरड्या करून घ्यायच्या आहेत. तर हा सर्व रस आहे ना हा आपण पाचक रस म्हणून आपण उपयोग करू शकतो, म्हणजे ह्याच्यामध्ये भरपूर जीवनसत्व असतात आणि त्याचप्रमाणे ज्या लोकांची पचनशक्ती कमी असेल त्यासाठी हा रस म्हणजे ज्यूस तयार होतो. हा पिण्यासाठी खूप छान आहे. याच्यात थोडंसं मीठ आणि साखर घालू शकता आणि ते पिऊ शकता, थोडंसं पाणी वगैरे घालायचं. आता ह्या सर्व कापी आहेत ना आपण एका प्लेटवर आपण एक एक करून ह्या उन्हामध्ये सुकत घालणार आहेत. पूर्ण आपण 2 दिवस ह्या कापी आहेत ह्या साखरेच्या पाकामध्ये मुरत ठेवल्या होत्या आणि खूप छान अशा रेडी झालेल्या आहेत. आता आपल्याला ह्या पूर्ण सुक्या करून घ्यायच्या आहेत. आता हे पूर्ण सर्व आवळे आहेत ना हे उन्हामध्ये मी सुकत घालते आणि त्यानंतर आपण भेटूया.
आता हा आवळा आहे ना, मी जवळजवळ 3 दिवस हा उन्हामध्ये सुकत घातलेला आहे. जास्त सुकत घातला ना तर बऱ्यापैकी तो कडक होतो. म्हणजे आपण 3 दिवस सुकवला की खूप होतो बघा. अशा प्रकारे आपण इतका सुकवायचा, जास्त काही लागत नाही. एक 3 दिवस खूप होतात आणि जास्त सुकवला तर भरपूर कडक होतो. तर आपल्याला ना मार्केटमध्ये जसा मिळतो त्याच पद्धतीने आपल्याला हा आवळा बनवून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी तर काय करायचं आहे, तर मी पिठी साखर घेतली आहे, जवळजवळ ही 3 चमचे आहे, ती आपण ह्यामध्ये घालूया आणि मिक्स करून घेऊया. ऋषी आवळ्यामध्ये मी ही साखर पावडर घातलेली आहे. आता जर का तुम्हाला साखर पावडर नसेल घालायची आणि तुम्ही असंच सुद्धा खाऊ शकता, पण दिसायला खूप छान वाटते म्हणून खास आपण थोडीशी साखर पावडर घालायची, म्हणजेच पिठी साखर. आणि पिठी साखरने आणखीन टेस्ट खूप छान वाढते त्याच्यामुळे. आणि ही सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि त्यानंतर आपण एका डब्यामध्ये व्यवस्थित पॅक करून ठेवायची. आता मी एक डब्बा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हे आवळे आहेत हे मी सर्व भरून घेते. हा आवळा आहे ना आपण सुकवल्यामुळे भरपूर असा टिकून राहतो, वर्षभरसुद्धा टिकून राहतो किंवा 6 महिनेसुद्धा टिकून राहतो. पण आपल्या घरामध्ये कसा हा आवळा आहे हा सगळ्यांनाच आवडतो. जेवल्यानंतर बरेच जण खातात किंवा अशाच टाइमपास म्हणून मधल्या वेळातसुद्धा खातात, त्याच्यामुळे आवळा काही जास्त शिल्लक राहत नाही. पण तुम्ही डब्यामध्ये जर का व्यवस्थित पॅक करून ठेवला तर तो व्यवस्थित टिकून राहतो. तर आजच्या भागामध्ये मी तुम्हाला आवळा कँडी कशी बनवायची ते दाखवले आहे. अगदी सोप्या पद्धतीने आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने ही आवळा कँडी घरी बनवून बघा, सगळ्यांना नक्कीच आवडेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा आणि जर का तुम्ही चॅनलवर नवीन असतील तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन आहे ते देखील दाबायला विसरू नका आणि भरपूर मित्र मैत्रिणी नातेवाईकमध्ये शेअर करा, जेणेकरून आपलं चॅनलची माहिती सर्वांना मिळेल आणि आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.